श्री स्वामी समर्थ. मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवसाने होत असते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस. गुढीपाडवा हा दिवस अत्यंत खास मानला जातो. आपल्याला कष्ट जे आहेत तर ते प्रामाणिकपणे करायलाच हवेत आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती कष्ट करणाऱ्यावरती कृपा करत असते. कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरामध्ये आणू शकतो. सोन्याची खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले गेले असले तरीसुद्धा प्रत्येकाला महागाईच्या काळामध्ये सोने खरेदी करणे शक्य होत नाही, कारण सोन्याचे भाव जे आहेत तर ते आकाशाला भिडलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीला सोन्याची खरेदी करणे हे शक्य नाही आणि म्हणून एक वेळ जरी सोने किंवा चांदी खरेदी करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण या गुढीपाडव्याच्या शुभदिनी काही वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होईल, माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न राहील. अशा कोणत्या वस्तू आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी आपण कोणकोणत्या वस्तू खरेदी करू शकतो त्यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो. आपल्याकडे देवघरामध्ये अजूनही माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर ती आपण या दिवशी नक्कीच खरेदी करू शकतो. मूर्ती घेताना ती पितळेची किंवा पंचधातूची असावी. त्याचप्रमाणे ज्या मूर्तीमध्ये माता लक्ष्मी ही बसलेली आहे तर अशी मूर्ती घ्यायची आहे. चुकूनही उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती घेऊ नये. त्याचप्रमाणे आपण या दिवशी चांदीचा शिक्का खरेदी करू शकतो. चांदीचा शिक्का खरेदी करताना सुद्धा मध्यभागी बसलेली माता लक्ष्मी, एका बाजूला गणपती बाप्पा, एका बाजूला सरस्वती, तर असा शिक्का आपण घेऊ शकतो. किंवा मध्यभागी माता लक्ष्मीची प्रतिमा आणि एका बाजूला शुभ, एका बाजूला लाभ तर असे लिहिलेले आहे, तर असा चांदीचा शिक्का सुद्धा आपण खरेदी करू शकतो आणि देवघरामध्ये ठेवू शकतो. त्या शिक्क्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं आपण अर्पण करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे आपण तांब्याची किंवा चांदीची माता लक्ष्मीची पावले जी आहेत तर ती खरेदी करू शकतो. ही जी पावले आहेत तर ती आपण खरेदी करून आपल्या उंबरठ्यावरती चिकटवू शकतो किंवा आपण आपल्या देवघरामध्ये सुद्धा ठेवून त्याची पूजा जी आहे तर ती करू शकतो. यानंतर आहे तो म्हणजे आपण या दिवशी चांदीचा छोटासा कलश खरेदी करू शकतो. चांदीचा कलश क खरेदी करणे जरी आपल्याला शक्य झाले नाही तरीसुद्धा तांब्याचा कलश म्हणजे तांब्याचा तांब्या जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये अजूनही नसेल तर त्याची खरेदी आपण करू शकतो. अजूनही जर आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर नवीन आपण तांब्याचा तांब्या जो आहे तर तो खरेदी करून या शुभमुहूर्तावरती मंगल कलशाची स्थापना जी आहे तर ती सुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये करू शकतो. यानंतर आपण चांदीचं निरंजन जे आहे तर ते खरेदी करू शकतो. चांदीचं निरंजन जे आहे तर ते जर आपण देवघरामध्ये प्रज्वलित केले तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते, त्यामुळे चांदीचे निरंजन सुद्धा आपण खरेदी करू शकतो.
यानंतर आहे अत्यंत महत्त्वाची वस्तू, ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचा अंश आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये लक्ष्मीच्या आगमनात कोणताही अडथळा येत नाही. श्रीयंत्रामुळे व्यक्तीला हवे ते प्राप्त होत असते. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडत असतात. श्रीयंत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचे आसन आहे आणि हिंदू धर्मशास्त्रामध्ये सुद्धा श्रीयंत्रासारखे दुसरेच कुठलेच यंत्र सांगितलेले नाही. त्यामुळे आपण श्रीयंत्राची स्थापना सुद्धा आपण या दिवशी आपल्या देवघरामध्ये करू शकतो. धनलक्ष्मीची कृपा मिळावी म्हणून आपण श्रीयंत्राची पूजा करत असतो. सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी तर यासाठी आपण श्रीयंत्र जे आहे तर ते खरेदी करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्टा म्हणजे काय, तर कमळाचं जे बी आहे तर ते, आणि ही माळ जी आहे तर ती श्रीयंत्रावरती ठेवल्यामुळे खूप फायदे होत असतात. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल आणि कमळगट्ट्याची माळ नसेल तर ती सुद्धा आपण खरेदी करू शकतो, किंवा आपण श्रीयंत्र खरेदी करणार असू तर त्यासोबत कमळगट्ट्याची माळ सुद्धा खरेदी करायची आहे. कारण ही कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरती ठेवणे म्हणजे एकशे आठ कमळाची फुले ही लक्ष्मी मातेला अर्पण केल्यासारखे आहे. कमळगट्टा हा लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकतो. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. कवडी जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक मानलेल्या आहेत. कवड्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कवड्यांची खरेदी करू शकतो आणि आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकतो. कवड्या घेताना आपण शक्यतो पिवळ्या रंगाच्या कवड्यांची खरेदी जी आहे तर ती करायची आहे. माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी तर यासाठी आपण या कवड्यांची खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे आपण कवड्या खरेदी करताना पाच किंवा सात, अकरा या संख्येमध्ये करायच्या आहेत. आपण आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा कवड्या ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आपण कवड्यांचं तोरण जे आहे तर ते सुद्धा या दिवशी खरेदी करून लावू शकतो. त्यामुळे कवड्यांचं तोरण जे आहे तर त्याची सुद्धा आपण खरेदी करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. कुबेर यंत्रामध्ये भरपूर ऊर्जा असते. घरामध्ये जर पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नसेल तर घरामध्ये आपल्या सदैव पैसा जो आहे तर तो टिकून राहावा यासाठी कुबेर यंत्र जे आहे तर ते घरामध्ये उत्तर दिशेला स्थापित करायचं आहे. यामुळे आपले भाग्य जे आहे तर ते उजळते. आपले जर दुकान असेल किंवा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण हे कुबेर यंत्र ठेवू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे काय तर हत्तीच्या छोट्या छोट्या ज्या मूर्ती असतात तर याची खरेदी आपण या दिवशी करू शकतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आपल्या घरामध्ये गजलक्ष्मीची स्थापना करत असतो. गजलक्ष्मी घेताना नेहमी त्या दोन या संख्येमध्ये घ्यायच्या आहेत, म्हणजे फक्त एक गजलक्ष्मी न घेता दोन गजलक्ष्मींची खरेदी आपल्याला करायची आहे. छोट्या आकाराच्या सोंड वर असलेल्या आणि त्यांचे पाय जे आहेत तर ते पुढे मागे असलेल्या तर अशा गजलक्ष्मींची खरेदी करायची आहे. त्या गजलक्ष्मीच्या मूर्तीवरती वस्त्र असावे.
ये ह्याची जी काळजी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. यानंतर आपण या दिवशी गोमती चक्राची खरेदी करू शकतो. गोमती चक्र जर आपल्या घरामध्ये असेल तर सर्व समस्या दूर होतात. मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये जर काही अडचणी असतील तर आपण गोमती चक्राची नक्कीच खरेदी करू शकतो आणि आपण ही गोमती चक्र जी आहेत तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो किंवा अकरा गोमती चक्रांची खरेदी करून त्याची पूजा करून लाल कपड्यामध्ये बांधून आपण आपल्या मुलांच्या खोलीमध्ये ठेवू शकतो, ज्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होईल आणि त्यांच्या जीवनातील अडचणी नष्ट होतील. यानंतर आहे ती वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. हिंदू धर्मशास्त्रानुसार घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार जर दक्षिणावर्ती शंखाची विधिपूर्वक पूजा आपण केली आणि लाल कपड्यामध्ये गुंडाळून तो जर घरामध्ये ठेवला तर घरामध्ये पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व वास्तुदोषसुद्धा दूर होतात. त्यामुळे दक्षिणावर्ती शंखाची स्थापनासुद्धा आपण या दिवशी आपल्या घरामध्ये करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे धातूचे जे कासव असते. बघा, प्रत्येक मंदिराच्या बाहेर आपण पाहतो की कासव जे आहे तर त्याची प्रतिमा असते. भगवान कुबेरासोबत घराच्या उत्तरेस जर कासव आपण ठेवले तर याचा अधिक प्रभाव असतो. कासवाला रक्षक मानलेले आहे. धातूचे जे कासव आहे तर ते संपत्तीचे प्रतीक आहे आणि असं हे कासव जे आहे तर त्याची सुद्धा आपण खरेदी करू शकतो आणि आपल्या घरामध्ये त्याची स्थापना जी आहे तर ती करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे मेटलचं स्वस्तिक चिन्ह. आपल्या मुख्य दरवाजावरती अजूनही जर आपण स्वस्तिक चिन्ह लावलेलं नसेल तर आपण मेटलचं स्वस्तिक या दिवशी खरेदी करून आपल्या मुख्य दरवाजावरती लावू शकतो. स्वस्तिक चिन्ह नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करत असते. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक चिन्ह हे अतिशय शुभ चिन्ह आणि पवित्र चिन्ह मानलेले आहे. त्यामुळे आपण स्वस्तिकची खरेदी करू शकतो. अगदी सर्वसामान्यांना परवडेल तर असं हे स्वस्तिक चिन्ह आपण खरेदी करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे आपण कामधेनू गायीची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा या दिवशी खरेदी करून आपल्या घरामध्ये त्याची स्थापना करू शकतो. घरामध्ये आपण जर कामधेनूची मूर्ती ठेवली तर समृद्धी, संतती आणि आरोग्याची प्राप्ती आपल्याला होत असते. कामधेनू म्हणजे काय तर इच्छा पूर्ण करणारी गाय आणि म्हणून आपण अशी कामधेनूची मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापित करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. आपल्याकडे अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये किंवा देवघरामध्ये आपण ही अन्नपूर्णा ठेवू शकतो.